श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुझ्या जीवन पुस्तकाचे एक सोनेरी पान आता उघडत आहे. एक नवीन अध्याय तुझ्या जीवनाचा सुरू होत आहे. या अध्यायात तुझ्या जीवनाची पूर्णपणे कायापालट होणार आहे. तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नाही, तुम्ही कधी त्या गोष्टींचा विचार देखील केलेला नाही, एवढे चांगले मोठे तुमच्या जीवनात घडणार आहे. अचानकच तुमचे नशीब बदलणार आहे. खूप मोठे चमत्कार तुमच्या जीवनात घडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तुमच्या जीवनाचे जे दिवस तुम्हाला दुःखात काढायचे होते ते काढून झालेले आहेत. तुमचे भोग तुम्ही भोगून संपवलेले आहेत. आता एक नवीन सोनेरी पहाट तुमच्या जीवनाची होत आहे. त्यामुळे बाळांनो, आता कोणतीच काळजी करू नका. काळजी चिंता करून असे दुःखी होऊ नका, कारण आता तुमचे रडण्याचे दिवस संपले आहेत. आता सुखाचे, आनंदाचे आणि हसण्याचे दिवस आलेले आहेत. बाळा, तुम्ही तुमच्या जीवनात खूप संघर्षाचा सामना केलेला आहे. कोणतीच गोष्ट, मग ती गोष्ट छोटी असू दे किंवा मोठी असू दे, ती तुम्हाला खूप संघर्ष करून मिळालेली आहे. खूप अपमानांचा सामना तुम्हाला करावा लागलेला आहे. खूप दुःख कष्ट भोगावे लागलेले आहेत. तुमचे संपूर्ण आयुष्य हे फक्त तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यातच गेलेले आहे.
तुमच्या जवळच्या लोकांनी तसेच बाहेरच्या लोकांनी तुमच्यावर खूप आरोप केले. ते आरोप खोटे आहेत, मी तसे केलेले नाही हे सांगण्यातच, हे सिद्ध करण्यातच तुमचे आजपर्यंतचे आयुष्य निघून गेलेले आहे. पण तरी देखील कोणीच तुमच्यावर किंवा तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नव्हते. एखाद्या आरोपीला ज्याप्रमाणे पिंजऱ्यात उभा करून त्यावर खटला चालवला जातो, अगदी त्याचप्रमाणे तुमच्याच माणसांनी तुमचा खटला बाहेरच्या लोकांसमोर मांडला. तुमचे आयुष्य तुमच्याच जवळच्या लोकांनी एक खुले पुस्तक करून सोडले. कोणीही या आणि ते पुस्तक वाचून जावा अशी तुमची परिस्थिती करून ठेवली. पण बाळा, हा सर्व खेळ या ब्रह्मांडाच्या शक्ती पाहत होत्या. त्यामुळेच तुझ्या जीवनात हा जो काही बदल घडत आहे तो त्या शक्तींचाच आशीर्वाद आहे. आज तुम्ही सुखाचे जीवन, शांततेचे जीवन जगत आहात, कारण त्या शक्तींना तुमचा तो त्रास पाहवला नाही. म्हणूनच तुमच्या जीवनाची या ब्रह्मांडाने कायापालट केली. आता अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या जीवनात शक्य होत आहेत. बाळा, काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुम्ही आता आमचा हात धरलेला आहे. आता तुमच्या जीवनाची नवीन वाट तुम्हाला लवकरच मिळणार, ज्या वाटेवर फक्त सुख, शांती, समाधान, खूप मानसन्मान आणि खूप सारे यश असणार आहे. सगळे आता खूप चांगले तुमच्या जीवनात घडणार आहे. त्यामुळे कोणतीच काळजी करू नका. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल आणि तुझे तुझ्या या आईवर जर प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, देवाच्या काठीला आवाज नसतो. ती ज्यावेळेस पडते त्यावेळेस भल्या भल्यांना पळायला भाग पाडते. त्यामुळे तुम्ही आमच्याकडे जी प्रार्थना केलेली आहे, ज्या आशेने तुम्ही आमच्याकडे मदत मागत असता, तुमची ती आशा, तुमची ती प्रार्थना कधीच वाया जाणार नाही. काळजी करू नका. पुढे आता काय करायचे ते सर्व आम्ही पाहून घेतो. तुम्ही आजपर्यंत खूप त्रास सोसलेला आहे, खूप काळजी करून स्वतःला खूप त्रास तुम्ही करून घेतलेला आहे. आता तुमच्या जीवनाची जबाबदारी ही आमची आहे. जो आमचा हात एकदा पकडतो त्याच्यावर कधीच कोणाचे पाय पकडण्याची वेळच येत नाही. त्यामुळे बाळा, तुम्ही निश्चिंत राहा. आणि मुख्य म्हणजे जे वाईट आजपर्यंत तुमच्या जीवनात घडलेले आहे त्या वाईट गोष्टींना तुम्ही पहिला विसरून जावा. एक भयानक स्वप्न ते होते असे समजून त्या गोष्टींना विसरून जावा, त्या आठवणींना विसरून जावा, कारण त्या आठवणी या खूप वेदनादायक आहेत. त्या आठवणी जर तुम्ही नेहमी आठवतच राहाल तर तुम्ही नेहमी दुःखीच राहाल. तुमच्या मनावर तसेच तुमच्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम दिसून येईल. त्यामुळे जे झालेले आहे ते विसरण्यातच तुमचे भले आहे. बाळा, आम्ही जाणतो ते करणे खूप कठीण आहे, पण अशक्य नाही. या गोष्टी एकदम नाही होणार. हळूहळू त्या आठवणींना विसरण्याचा प्रयत्न करा. त्या आठवणी जर तुम्हाला पुन्हा त्रास देऊ लागल्या त्यावेळेस तुम्ही मुद्दामून काहीतरी चांगले विचार करा. तुमची आवडती अशी गाणी ऐका किंवा आमचे नामजप करा. तुमच्या मनाला खूप शांतता मिळेल. प्रयत्नाने अशक्य गोष्टी या शक्य होत असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आम्ही आहोतच. बाळा, तुझ्या जीवनाचे ते वाईट पान आता मिटलेले आहे. आता तुझ्या जीवनाचा नवीन अध्याय सुरू झालेला आहे. त्या नवीन सुखमय आनंदमय अध्यायाकडे पहा, मागे वळून पाहू नकोस. आम्ही तुझ्यासाठी खूप चांगले असे तुमचे जीवन योजून ठेवलेले आहे. नेहमी तुम्ही आनंदी राहा, खुश राहा. सगळे आता इथून पुढे तुमचे चांगलेच होणार आहे. काळजी करू नका. तुम्ही आमच्या आशीर्वादाच्या सुरक्षा कवचामध्ये पूर्णपणे सुरक्षित आहात.
सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.